हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज माझ्या जावेचे आई वडील आलेले होते कृष्णाला भेटायला. तो आठ दिवस झाले आजारी होता, त्याला डेंग्यूची लागण झाली होती आणि पेशी पण कमी झाल्या होत्या. तो मध्ये गावाला गेला होता दोन तीन दिवस, त्यामुळे त्याला ऊन वगैरे लागलं म्हणून तो आजारी पडला. तर आता त्याला दवाखान्यात नेऊन सलाईन वगैरे लावले आणि आता त्याचा रिपोर्ट पण नॉर्मल आलेला आहे. तर त्याचे आजी आजोबा त्याला भेटायला आले होते आणि माझ्या सासूबाई पण आठ दिवस झाले इथेच आहेत. त्यांना पण म्हटलं की तुम्ही थांबून घ्या, कसं त्याला हॉस्पिटलमध्ये न्यायला आणायला त्याच्याजवळ बसायला बरं पडतं म्हणून मग त्यांना ठेवून घेतलं होतं आठ दिवस आम्ही. आणि आता चहा वगैरे झाला आहे त्यांचा.
तर आता सुरेखाचे चालू आहे कटिंग. बाईचं ब्लाऊज शिवू राहिले. आठ दिवस झाले सासूबाई इथं आले तरी ब्लाऊज शिवलं नाही काही.
म्हणजे जायच्या आदल्या दिवशी शिवा लागत होतो,
सासूबाईला राग येईन ना तुझा.
जायच्या आदल्या दिवशी शिवा लागत होतो.
हा ना, आठ दिवस आराम केला आणि जायच्या दिवशी शिवायचा.
हम्म घालून जायला होईल मग.
उद्या कार्यक्रमाला जायचंय बाईला. बाईच्या मामा, आमच्या बाईच्या मामाच्या मुलांचं जागरण गोंधळ आहे ना बाई, का मामांचंच आहे?
हा. मा
एकत्रच आहे ना ते?
मामाचंच आहे ना मग.
मा हा मग ते दोन्ही एकत्र.
हां, पुंजा तात्यांचं जागरण गोंधळ आहे तिकडे बाईला जायचंय म्हणून सुरेखा ब्लाऊज शिवते.
पण पनवेलला योग.
पनवेलला दत्ता भाऊ आहे ना, दत्त
हा त्या
तुमच्या मामाचं गाव कोणतं आहे?
तांब्याची वाडी.
तांब्याची वाडी, हंडेवाडा आपला गाव आहे ना बाई.
सॉरी,
हा, हांड्याचा वाडा आपला.
पुढचा लय मोठा नको घेऊ.
नाही नाही, पुढे नको, लय मोठा आहे.
चालू आहे मुलांचा अभ्यास. दादू आता आजारला होता आठ दिवसापासून, तर आता ओके झालेला आहे, अभ्यास करतोय. हा दादू पाणी पितोय, अभ्यास करतोय. चालू आहे लिहायचं काम ना.
तर आज माझ्या सासूबाई पण गेल्या गावी, कारण उद्या होळी आहे, त्यामुळे मग आजच गेल्या त्या गावी. त्यांना म्हटलं होतं थांबा, पण त्या म्हटल्या की आता जाते गावाला पण सण करायचा आहे. आणि आमची पण उद्याचीच तयारी चालू आहे, गाड्या वगैरे धुवून ठेवल्या आताच. हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे होळी, तर माझ्याकडून तुम्हाला होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आता मला स्वयंपाक वगैरे करायचा आहे, तर मी रेडी झाले, कारण मिस्टरांचं म्हणणं असतं की सण असला की आधी रेडी व्हायचं आणि नंतर बाकीचे कामं करायचे. आणि आता घरी फक्त आम्ही दोघीचे, अनुष्का आणि मी, बाकीचे मुलं स्कूलमध्ये आहेत, आता येथील त्यांची सुट्टी झाली आहे. आणि आता इथून पुढं तयारी करायची आहे, आम्हाला खूप सारं काम आहे. आणि मी ठरवलं होतं की होळीची पूजा मंदिरात जाऊन करीन ह्या वर्षी, पण मिस्टर काही ऐकत नव्हते, त्यामुळे मग आता होलिका दहन सुद्धा इथेच करायचं आहे दरवाजासमोर. तर आता त्याचीच तयारी चालू आहे. आधी रेडी झाली, आता रांगोळी वगैरे काढते, स्वयंपाकाला लागते आणि जे जे काम होईल ते ते दाखवते. आणि मॅडम तुमचा झाला का नाही मेकअप? नाही, चला मग आधी रांगोळी काढून घेऊ आपण. रांगोळी काढता काढता कुठं गायब झाली म्हणलं दिसली नाही. तर आज अनुष्का एकटीच रांगोळी काढतीये.
आणि तिने अशी मस्त रांगोळी काढायला घेतली.
छी, काही म्हणता
किती वेळ लागन ग?
काय
वेळ किती लागन?
काय माहिती.
मला ना स्वयंपाक बनवायचा आहे, त्यामुळे ती म्हणली की मी एकटीच करते. आणि इकडं ही आता आली आहे स्कूलमधून, ती टाकून जाऊ द्यात.
चपाती एवढी.
आणि मी इकडे घेतले डाळ शिजायला टाकायला. किती वाजले ग आता?
सहा वाजले असेल.
सहा वाजता आम्ही स्वयंपाक बनवायला घेतलाय पुरणपोळीचा.
तर आता झालेली आमची होळीची तयारी.
ए इकडे द्या, इकडे या.
होळीची तयारी झाली आमची आता होळीची. आणलेली हार दादू चल, हार धर हातात, चल
वाव वल्ले
धर आता हे हातात
गाणं लावू एकामेकाच्या.
धर ये, धर दादू.
शुभमंगल सावधान. गाणी द्या का?
बाकीचे इथे रोज ठेवू आपण हं?
अनार शुभमंगल सावधान,
पहिले आता गेटचं उघडून घेऊ पहिले. हा ना, ये बाहेर.
छी.
शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान.
अरे ते राहू दे तिथं. हा गाडी आता.
इकडं माझ्या सायकलला हार बांधू राहिले.
ओके का?
सायकल कशी हा. इकडं पहा आमच्या टार्झनला हार बांधलेला आहे आणि इकडं सडा मारलाय. इकडं इकडं गेटला पण हार बांधलाय. इकडं भुसा भुसा, इकडं हे ओंब्या ओंब्याचे एरंडा. माझ्या सायकलीला हार, इथे हार
ओके, ठीक
आणि इकडं दुसरा हार आणि इकडं मोबाईल आणि इकडं स्वयंपाक.
तर आता ह्या जागेवरती सकाळी सडा वगैरे मारून ठेवला होता आणि इथेच होळी दहन करायचं आहे. तर गवऱ्या ऊसाचे वाडे ते कारखान्यामधून मिस्टरांनी घेऊन आलेले आहे.
केक खायचा का धर छी गप. या चल आपण आणि कॅट केक खेळू. तू जाय बरोबर
हे गाठीन ते आण ना आणू.
छोटासा
नॅपकिन घेतले मी.
चला मग.
लय लुकडी दिसू राहिली मम्मी आज.
हां लुकडी राहिली मग मी तब्येत कमी केली बाई. त्याचा सिक्रेट मी उद्याच्या व्हिडिओ मध्ये सांगणार आहे.
नको सांगू.
ताट राहू दे थोडं नाही तिकडंच लागत ताट आपण. ए हे इथं घ्या रे आपल्या,
आज
हळदी कुंकू घ्यायला.
आपण अशी कडा कडाने लावू त्याला. थांबा,
चला मी रांगोळी काढते.
नाही नाही, पहिलं बाळा हे करायचं.
शिक्का दे ना, शिक्का
जाय तोपर्यंत
घे ना बाळा, बस.
शिक्का दे ना.
रांगोळीचं
काय देऊ राहिलं?
रांगोळीच्या त्याच्यात पूर्ण कलर भरते. हे भर, व्हाईट कलर
हम्म.
थांबा ना जरा, थांबा ना,
ते काढायचा कोण
थांबा रे, थांब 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 थांबा हो.
इटा काय घेऊन राहिली? इटा का घेऊन राहिली?
बास रे बास. वा वा वा,
कसा ना
कसा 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 लागलं ना मला किती जोरात.
हे हळदी कुंकू तर मागच्या वेळेसच आणलं होतं बरं का.
दादा बघ काय करू राहिला. हा, व्यवस्थित ठेव बरं का.
ए ताटा तिकडे.
दे
दोन्ही
झालं झालं, चला. हा द्या ठेवून. हा चला,
सर्कल चुकला, सेंटर चुकला.
सर्कल चुकला, जाऊ दे, काही नाही होत सर्कलला. हा झालं का आता?
एवढी एवढी वाटी आहे ना यावेळेस.
हा
हा.
हम्म, झालं झालं. लई छोटी वाटी आहे ना. ए गप्प रे तू.
बरी अशी छोटी छोटी
मला पण घालायच्या गौऱ्या.
घाल ना मग. हा झाले खाली. अजून रांगोळी काढायची बस आपल्याला इथं.
हम्म.
मी काढते,
हा
मी काढते.
हा कर कर.
जिथे हाताने लावित कधीच्या लावून लावून कुठं टाकायचं आता?
तर चालू आहे आता इकडं मुलींचं गौऱ्या लावायचं काम.
दे ना कुठे तरी
इकडं घेतो, इकडून घेतो पैकी.
एक खायची का तुला?
आता इकडं मांडणी झालेली.
दगड पण लावू चालेल. हा मी काढू का?
हा हा काढ ना.
दादू तिकडं तू जाऊच नको. अरे
तिकडे जाऊ नको,
बंद करतो ना,
राहू दे ना,
नको त्याची काही गरज नाही.
उतरल.
येऊ दे ना, राहू दे तू इकडे. मुळे काढून घ्या व्यवस्थित. वाव, आणि भारी रांगोळी काढ.
किती वाजताचा मुहूर्त आहे हो?
साडेसहाच्या पुढं आहे मूर्ती.
झाले चालू लोकांची.
हा कुठं ठेवला रे?
दे इकडं माहिती. हे हार आणि ते लावून द्या ना आता वरून.
हा, गाठीन हार लावायचं.
हे इथं लाव,
हा,
भोंदल्याच्या भोंदल्याला भोंदल्याच्या मानाला मानव
फुलं असे राऊंडला ठेवायचे का?
राऊंडलाच ठेवायचे आणि द्या ना ठेवून ना.
नाही.
आणले का?
हे पोरांना फुलं ठेवा राऊंडला. चला, एका एका राऊंडमध्ये ठेवा.
हे झालं सगळ्यांनी ठेवा. आणि चाल तू पण
असं असं ठेवा, असं. हा,
मी ठेवू का?
असं ठेवा, असं म्हणजे होळीकडे असं हे करायचं, असं होळीकडे असं हे करायचं, असं
देवाला ठेवले का आपल्या फुलं काही? हा
होळीकडे देट करा,
आहे बाबा.
घरातल्या देवाला आहे का फुलं?
देट करा होळीकडं.
हा, तिकडेच केले ना.
हा ना
देवाला घरात
गुलाबाचे इकडे ठेवायचे.
झालं पाय झालं ना.
त्यांचे पासवर्ड दोघ सारखा रे.
तांबे घेऊन या ना भरून, तांबे भरून ये.
तांबे भरून आणा ज्याचे त्याला.
त्याने जा ना, तांबे भरून आण.
ह्या पहिला किती वाजले पहा ना.
काय नाही होत, तू गप रे.
आता वाजले की बारा. मम्मी हाराचं इकडे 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 हो, इकडे हो, इकडे हो. वा वा. हे मम्मी हाराचं निघलं इकडे पाय.
हा निघू दे, काही नाही होत, आता निघणारच आहे. अनु चाल, थोडी बारीक लाईन लावायची हा.
हा हा मग
ओ करायचं
नाही नाही करायचं.
करायचं करायचं. हा
ए गप. बस मस्त.
माझा तांदूळ चांगला.
ओ असं असं
ब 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 ब.
काय नाही ए
मारू दे.
जमलं जमलं, हळूहळू बरं का, हळूहळू हळूहळू.
देवावरती ना टाक. ब ब ब ब ब ब ब ब.
त्याच्यात थेंब वाटायचंय. किती झाले? चौथा आहे.
चौथं अजून एक दादा कर की.
करे.
ए,
या, झाला आता पाच.
झाले पाच.
ए, अरे. इकडून राहू द्या पाणी तिकडे झाडांना टाकून. चिकून कुठं तिकून पाया पडायचं असतं. झालं नाही इकडून पाच.
इथं कुठं बाप्पानी आणलं मला
झाडांमध्ये पण टाकून
तिथं उडूच नका.
टाकून देऊ का मग? टाकून देऊ.
पंखा. इकडं दीदी भजे बनवून राहिली चवदार.
बोल. आज ना खूप उशीर झालाय.
भजे नाही बनवायचे काही पण.
होलिका दहन झालंय, आता ना नैवेद्य दाखवायचा आहे फक्त. आता पोळ्याच बाकी राहिल्या, पटकन करून घेते पोळ्या आणि नैवेद्य दाखवून घेते. आणि ना इकडं चालू आहे, मुली हेल्प करते आज मला,
हे बघ काशी हेल्प करते.
भारी हेल्प करते. अनु दीदी, तनु दीदी दोघी बी हेल्प करते. अनुष्का दीदी भज्याचं पीठ कलवती, कांदा बिंदा कापून. तनु दीदी तनु दीदीला कांदा कापता नाही म्हणून ती पुरण वाटते. आमटी झाली आहे, भात झालाय. झालं बाळा खालून दे मग. काढून घेते आता. बस झाले कुरड्या एवढ्या. हे ना खूप मोठा होतो तळल्यावर, त्याच्यामुळे तुकडे करावं लागतं, ते कढईत बसत नाही.
तळायचं का दे मग.
दे मग पाहिजे का? हे पहा.
एक मोठा तळला तर कधीपेक्षा
कढईत बसतच नाही तो एक मोठा, त्याच्यामुळे असं तळावं लागतं मला तोडून तोडून.
आता इकडे अनुष्का भजी तळतीये. फर्स्ट किती कितवा टाइम आहे भजी तळायचा?
एक टाइम झाला.
हा, सेकंड टाइम आहे, सेकंड.
सेकंड.
आज सगळं तिच्या हाताचंच आहे, भजीची रेसिपी तिची आज. जमतंय बरं का, चालू द्या तोपर्यंत मी नैवेद्य ला- लाटू का? बरं बरं.
तर आता नैवेद्य रेडी झालेला आहे.
पाणी घेते ना थोडं.
हा टाक ना, जा ना, जा नैवेद्य दाखव जा.
हे कोणच निवद आहे?
त्याच्या मावशीचा हळदी कुंकू आधी. चला आता सगळा स्वयंपाक झालेला आहे, फक्त लास्ट पोळ्या राहिलेल्या आहे. आणि या दोन पोळ्या आहे ना बिन तुपाच्या आणि बिन तेलाच्या करायच्या.
हे बघा मस्त पोळ्या झालेल्या आहे एकदम.
आणि या दोन कृष्णासाठी तेलकट नाही खायचे त्याला पण.
कृष्ण आजारी म्हणून त्याच्यासाठी आपल्याला बिना तेलाच्या बनवायच्या.